तर काल राजमा पेरून झालेला आहे इथं ट्रॅक्टरने असा, आणि आज असं सगळ्याला हे करावं लागतंय ना, काय म्हणते त्याला,
रान गोळायचं.
ह्याला असं रान गोळून घ्यावं लागतं सगळं, पाणी जायला असं असं रोड काढावं लागतो इकडून असा, इकडून इकडून असा. आणि त्याच्यानंतर लाईट दुपारी येणार आहे 2 वाजता, तर आपण नंतरच्याला चालू करणार आहे मोटर आणि सगळं भिजवून घेणार आहे. तर किती दिवस जातील भिजवायला हे?
एक दिवस.
एक दिवस जाईल भिजवायला हे अक्का.